पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय तात्यासाहेब आर पाटील यांचा राजकीय आदर्श निष्कलंक व प्रेरणादायी असा राजकीय वारस लाभलेल्या सौ वैशालीताई सूर्यवंशी या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत सक्रिय झाल्यापासून पाचोरा परिसरात एक निष्कलंक कोरी पाटी म्हणून प्रथमच मतदारसंघाला चांगले नेतृत्व मिळणार या आशेने मतदार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. नव्हे तर त्यांना ठिकठिकाणी मिळणारा प्रतिसाद बघता आगामी दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत चुरशीची, अत्यंत महत्त्वाकांक्षी व स्वर्गीय तात्यासाहेब आर पाटील यांचे खरे स्वप्न साकार करणारी ठरणार आहे. आणि याचाच परिपाक म्हणजे त्यांच्या समवेत असलेला निष्ठावंत शिवसैनिकांचा गट त्यांचा वाढदिवस काही तासासाठी नव्हे तर तब्बल दोन दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमाने साजरा करणार असल्याचे शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष अरुणभाऊ पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. बघूया कार्यक्रमासंदर्भात त्यांनी काय सांगितले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या नेत्या वैशुताई यांचा वाढदिवस आम्ही अतिउत्साहात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. सुरुवातीला ताईसाहेब म्हणत होते की मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपण काही वाढदिवस साजरा करू नये असं ताईंचं मत होतं. आणि पण सगळ्या कार्यकर्त्यांची एक मिटिंग झाली आणि त्याच्यात असं ठरलं की आपण सगळेजण ताईंचा वाढदिवस साजरा हा करायचा आहे. तर त्या पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजनसुद्धा झालं आहे. बावीस तारखेला दुपारी चार वाजता महाराणा प्रताप चौकामध्ये कार्यक्रम घे त्या ठिकाणी केक कापण्यात येणार आहे. बावीस तारखेला दुपारी चार वाजता महाराणा प्रताप चौकात, साडेचार वाजता राजीव गांधी कॉलनीमध्ये केक कापला जाणार आहे. पाच वाजता विवेकानंद नगर या ठिकाणी केक कापला जाणार आहे. दुपारी साडेपाच वाजता वृंदावन पार्क या ठिकाणी कार्यक्रम आहे. सहा वाजता गोकुळधाम साई पार्क या ठिकाणी कार्यक्रम आहे. साडेसहा वाजता जनता वसाहत या ठिकाणी कार्यक्रम आहे. सात वाजता गांधी चौक या ठिकाणी कार्यक्रम आहे.
सव्वा सात वाजता कोंडवाडा गल्ली या ठिकाणी कार्यक्रम आहे. साडेसात वाजता कृष्णापुरी या ठिकाणी कार्यक्रम आहे. रात्री आठ वाजता सिंधी कॉलनी या ठिकाणी कार्यक्रम आहे. रात्री साडेआठ वाजता कुंदनताई यांच्या घराजवळ कार्यक्रम आहे. नऊ वाजता देशमुखवाडी या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि साडेनऊ वाजता पंचमुखी हनुमान चौक बाहेरपुरा या ठिकाणी केक कापण्याचे कार्यक्रम हे बावीस तारखेला घेण्यात आलेले आहे. तेवीस तारखेला सकाळी, ज्या दिवशी वाढदिवस आहे त्या दिवशी सकाळी सात वाजता अंतुर्ली इथे विठ्ठल मंदिरामध्ये ताईंच्या हस्ते पूजा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणून ज्यावेळेस ते वापस होतील आठ वाजता तर तात्यासाहेबांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन मग ते शाळेत असतील, निर्मल सिंगमध्ये असतील, त्या ठिकाणी दर्शन घेतील. तिथून सोबत आल्यानंतर छत्रपती राजा छत्रपती संभाजी चौक येथे महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतील. तिथून या ठिकाणी आल्यावर कार्यालयातून श्रीराम मंदिराकडे जातील. श्रीराम मंदिरात त्या ठिकाणी आरती होईल. तिथून सोबत आल्यानंतर सर्वच्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. त्या ठिकाणून बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अर्प अर्पण करतील. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोला हार अर्पण करतील. त्या ठिकाणून परत महादेव मंदिर या ठिकाणी आरती होईल आणि त्याच्यानंतर मग कार्यालयात भेटीगाठीचा हा कार्यक्रम चालू राहणार आहे. तो दुपारी जवळपास एक ते दीड वाजेपर्यंत चालेल आणि त्याच्यानंतर मग भडगाव शहरामध्ये ताई रवाना होतील. मग त्या संध्याकाळपर्यंत भडगाव शहरामध्ये थांबतील. असा वाढदिवसाचा असा कार्यक्रम ठरलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.